हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि आज जरा खरंच सकाळपासून ना एवढं छान घडत चाललंय ना, मस्त कामं होत चाललेली आहेत. नाहीतर डोक्याला उठलं की टेन्शन असतं. जाऊबाईचं पोरगा चाललंय गाणगापूरला, त्याला किती मजा वाटते. लांब आहे तिकडं, तुम्हाला दिसणार नाही. आज आनंदाचं कारण म्हणजे ही सकाळ सकाळी वाड्यावाला आला आणि गायांना वाडं टाकलं इकडे, सगळ्या जनावरांना वाडं वगैरे टाकलं. धारा झाल्यात, झाडलोट करायची झालेली. तू पण चाललाय बापुन्या? चाललेत सगळे गाणगापूरला, आम्ही जाऊन आलो. <laughs> आणि मी चालली शेतात. काय झाले, धारा काढल्या आणि गुरांना वैरण केली, झाडलोट वगैरे झाली सगळी, पण कामं तशीच राहिलीत. पीठ मळलेलं चपात्यांचं तसंच ठेवलंय घरात नेऊन. साडेआठ वाजलेत सकाळचे. आणि तुरीची मशीन आली शेतात, म्हणून चालली आता शेतात. याच्यात घेतले काय, अरे बापरे, व्हिडिओच्या नादात विसरलं असतं. इळा घ्यायला सांगितलं होता चौधरी साहेबांनी, पण इळा कुठं ठेवलाय आता काय माहिती. तर काल संध्याकाळी काय मशीन आली नाही तुरीची, तुरी करायला, मग आजच आली. म्हटलं बरं झालं सकाळी सकाळी मशीन आली ती. म महत्त्वाचं काम झालंय असं की वाडं आलं सकाळी सकाळी, नाहीतर वाडं नसतं ना तर गुरांना काय टाकायचं पंचायत झाली असती. एवढ्या सकाळी मशीन आल्यावर वैरण काढून आणायला वेळ नव्हता. आणखीन दूध तर दिले लोकाकडं, चुलत दिरांकडं आमच्या दूध दिले, घेऊन जावा म्हटलं दूध आजच्या दिवस डेअरीवर घालायला. आणि इळा काय भेटत नाही, खुरपच घेऊन जाते आता. आणि काहीच काम आवरलं नव्हतं, आंघोळ्या पण नाहीत झाल्यात आमच्या. तोंड धुवून चहा पिलो. वाडे वाडेवाले दादा आले होते, दुसऱ्या गावचे ते, शेजारच्याच गावचे, मग ते आले होते. आणि एक तांबे भरून घेते सोबत. वाडेवाले दादा आले होते, आली बघा शेतात. सकाळी सकाळी ना वाडेवाले दादा आलते धारा काढतानाच. मग ती वाडं घेतलं, त्यांचं चहा पाणी होते का नाही तोपर्यंत मशीनवाले नाना आले. मग ते बोलले मला दुसऱ्या खळ्यावर जायचंय, ती मोठं खळे तिकडं उशीर लागल, आधी सकाळी सकाळी तुमची करून घेऊया. म्हटलं मग बरं झालं, चला आम्ही पण मोकळे होऊ ना दिवसभर दुसऱ्या कामाला. आणि मग ती धारा होईस चोर झाडून झुडून पण असते, सकाळचं शेण उचलायचं, धारा काढायच्या, गायांचं खुराक, चहा पाणी. मग स्वयंपाक करणं झालं नाही, चपात्याचं पीठ मळलं, ठेवून दिलं आणि आली शेतात निघून. ती वाडा आलं तिला बेस्ट काम झालं. आणि चालली आता शेतात. <laughs> इतकं धावपळ होती थोडी, पण भारी वाटतं बरं का मला असं वेळेत कामं झाल्यावर. तर आता मशीनजवळ जाऊन दाखवते. मोबाईलची चार्जिंग संपली, वेळेवर माझ्या मोबाईलला चार्जिंग पण नसते अजून. तर बघू किती व्हिडिओ शूट होते मला माहीत नाही, तुम्हाला अपडेट तर देईलच नंतर.
तंगूस खिशात घाला, खिशात घाला की. शेरू बघा कसा मध्ये मध्ये करतोय. दगड आणू काय नारळ फोडायला? हा तिथं फोडताय, त्याला लावा गंध. आधी नारळ फोडा मग त्याला गंध लावून नारळ द्या.
सचिन दुर्गन
म्हणत होती ना मी दगड देऊ का.
ह्याच्यावर काय होणार नाही का?
गणपती बाप्पा मोरया. काय होईल ते होईल आपल्या नशिबाने. होय, कुठे लय कष्ट केलं आपण त्यात. एक तुकडा ठेवा तिथं, बास झाला हातातला.
हे अक्काच राहून दे बुवा, खाऊ दे ट्रॅक्टरला.
ट्रॅक्टर खाणार आहे वे, हादऱ्याने पडून जाईन. तुकडा ठेवा की बारका.
दरबर तुला खायचं आहे आता खाऊन टाकतो.
तर मंडळी आता होणार आहे चालू मशीन. आणि मी स्टँड घेतलं होतं, स्टँड राहिलं माझं घरी विसरून. जाऊ दे चला. रील बनवायची राहिली की पण इन्स्टाची. तर मंडळी शेतामधून आलो ना सकाळी, तिथं मोबाईलला चार्जिंग नाही राहिली आणि सगळी गोंधळ होऊन बसला. माझ्या चार्जिंगचं, माझ्या फोनच्या चार्जिंगचं खूप अवघड असते, त्याला चार्जिंगच टिकत नाही. टिकत नाही म्हणजे का काय माहिती, व्हिडिओ एखादा अपलोड केला की चार्जिंग संपून जाते, लोकांचं नेट संपतं, माझी चार्जिंग संपते. मग घरी आलो आणि काय जेवण वगैरे बनवलं नव्हतं, जसं की मी सकाळी सांगितलं होतं. जेवण बनवलं, खाल्लं पिल्लं, थोडा वेळ आराम केला. गुरांची वैरण काडी, चौधरी साहेब लगेच गेले, तिकडून आले, गावात गेले, गावाकड गावाकडनं येऊन नंतर करमाळ्याला गेलेत. मग वैरण काडी बिडी गुरांची हे असं भरपूर टाईम गेला त्याच्यात, थोडा वेळ आराम केला. आता फ्रेश झाली छान. आणि आता ते खळ्यावरचं मात्र वगैरे ते गोळा करून आणायचे. आणि काटक्या बिटक्या आहेत तिकडं, हवेला चांगलं उफनता येतं ना, इकडं हवा लागत नाही आणि कोंबड्या बिंबड्या त्रास देतात, मग खळ्यावरच उफनणार आहे. तर आता आपण भेटूया खळ्यावरच सरळ. आता परत चालली आहे मी शेतामध्ये. आता जाताना चिंगीला घेऊन जाते. आणि सकाळी काय शेळी बिळी नेली नव्हती, गाय पण नेली नव्हती, पण आता गायला नाही नेत, कारण नेता नेता आणि आणता आणता उशीर जाणार माझा. मग त्यापेक्षा फक्त चिंगीला घेऊन जाते आणि खळ्यावरचं काम करून येते. मग उद्यापासून म्हणजे आजचं खळ्यावरचे आज खळ्यावरची सगळी कामं झाली तर उद्यापासून मी भरणं करायला रिकामी होईल ना, म्हणून. तर आता आपण भेटूया खळ्यावर सरळ. येतो का माझ्यापाशी? का मला भ्या वाटतंय म्हणून येतो का? <laughs> तर मंडळी आलेली आहे शेतामध्ये आणि चिंगी चिंकी बघा कशी खाताय तिथं. मी चालली आता थेट खळ्यावर चालली थेट. अगं बाई मोबाईल एवढा खराब झालाय बघितलंच नाही मी कॅमेरा. एक मिनिट हा. हम्म आता दिसतंय का क्लिअर? अजून काय आमचे चौधरी साहेब आले नाही. अगं बाई मी रानात आले नाही, आताच आली तर हे आले. शेरू पण आलाय माग माग. मी रानात टेकती तर आले माझ्या माग माग. आणि मी घरी वाट बघून बघून आता येतील मग येतील आता येतील मग येतील म्हणलं चला बसण्यात काही पॉईंट नाही, माझं परत काम उरकायचं नाही मला. तोंड काळं दिसतंय का इकडून? हम्म दिवस लांब गेलाय. बघा शेरू किती लाडात आले बघा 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 बघा. काय तू अंगाला झटत जाऊ नको गडे, लय दिवसांनी भेटल्यासारखा करत असतो. लय गदड लय घाणेरडा कोणीकडचा. अरे काम करायचंय आपल्याला. चल हे बघ गेले हाय का, बघ कुठून गेले, कसं आयडिया करतात. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. कशी आहे आमची जत्रा आहे सोबत शेरू चौधरी साहेब चिंकी पिंकी. पिंकी गेली आहो, चिंकी पिंकी येतो तोंडात सवयीप्रमाणे माझ्या. हे आहे आमचं इथले खळ, ही मात्र नीट करायचे. ही काटक्या कुटक्या काढायच्या, त्याच्यातनं तुरी गोळा करायच्यात, उपनायच्यात थोड्या. लय काम आहेत आता, भेटू नंतर. छाक.
हो.
छाक! एवढे रानात पडले खायला तिथंच पाहिजे होय तुला. लोखंडी पाटी बारकी भेटली नाही मला.
लोखंडाची
हा मी ही आणली,
तिथं असणार नाही.
काय माहिती
म्हणजे मी आलो हे घेऊन परत म्हणजे आहे मानले नाही.
मी ही आणली. म्हणलं ही उपना यायचं नाही त्यातनं, म्हणलं सगळीकडनं लागल हाताला. सोनीची पाटी ती.
होय मात्र नाही का
हम्म <laughs> विसरून गेली ती, तिच्या ध्यानातच नाही. काय माहिती अण्णा नेलती नाही मला नाही माहिती, पण ती सोनीची पाटी खाटवर होती, मी बघितली होती, मी आणणार होती, पण म्हणलं आधीच एवढी फाटकी पाटी सगळी कडनी चिरली आणि लागाय बिगायची हाताला.
हर्रिया हर्रिया वाटलं मागं येते तर गुतवावर का तिला तिला कडावर. मला इथनं तिथं यायचं करू नका बघा. बघा चिंगीचं कसं कालवा उठलाय. लांब जाऊन उभी. तिचं म्हणणं आहे की चल घरी आता अंधार पडायला लागलाय. दिसली का कुठे? ही बघा खूप लांब उभी आहे. तिला वाटते आता चल घरी, अंधार पडायला लागलाय. पण काय झालंय, एवढं सामान राहिले अजून घरी न्यायचं. मग चौधरी साहेब येत आहेत ना सामान न्यायला, मग कसं सोडून जाणार इथं, परत उचलू लागायला कोण नाही त्यांना, म्हणून थांबले मी. या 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 या. अंधार पडायला लागलाय म्हणून तिला भीती वाट भीती वाटायला लागली. <laughs> चला मंडळी जाते घरी. लय हलतोय कॅमेरा कशाने काय माहिती. जाते घरी. चिंगीला अंधार पडायला लागलाय, चिंगी घाबरायला लागली माझी. हे बघा किती अंधार व्हायला लागलाय आणि चिंगी घाबरायला लागली. काय फायदा नाही तिला घरी सोडून चौधरी साहेबांच्या गाडीवरच येते आता. शेरू पण निघाला माझ्या पुढं. ती घाबरती ओरडती एवढी, काय उपयोग नाही थांबवून. बॅक कॅमेरा दाखवते कसा अंधार पडायला लागलाय. ही बघा कसा अंधार पडायला लागलाय. बघा कसा अंधार पडायला लागलाय. कशी पळाली पुढं, घाबरायला लागली ना ती, ओरडायला लागली मोठ्या मोठ्याने. कसा अंधार पडायला लागलाय सगळीकडं. थांबण्यात काय पॉईंट नाही, त्यांच्याबरोबर गाडीवर परत येते उचलू लागायला त्यांना. आता हिला घेऊन जाणं मला गरजेचं आहे घरी, नाहीतर ही बया वरडून वरडून डोकं आउट करून टाकेल माझं. वाट बघून बघून मी घरी निघाली आणि चौधरी साहेब पुढून आले. आता एखादं बाचका आणतील चट, दुसऱ्या खेपेला मी येते त्यांच्यासोबत. दुसऱ्या खेपेला येते तुमच्या बरोबर. शिर्डीच थांबा नाही ओरडतील. चल चिंगे, शिर्डी दुसऱ्या खेपेला तुम्ही आलात ना मग येईन उचलू लागायला. चल. बघा तर मंडळी, कमी पसारा आहे म्हणून अजून पसारा माझ्या वाट्यावर. एकतर दोन तीन दिवस झालं रानात काम करत होती, रोज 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 शेतात जायची उठले की, त्यामुळं घरी काम करणं झालं नाही आणि <laughs> घरी लक्ष देणं झालं नाही. एवढं कामांचा आधीच माझ्या ऑलरेडी ढीग पडलाय आणि वरनं हे आता उद्या हे सगळं व्यवस्थित करून ठेवते, गोण्यांची तोंड वगैरे लावून ठेवायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.